नाका बॉम्बे रेस्टॉरंट हा बावन कोटीचा सी आर एफ मधनं मंजूर झालेल्या रस्त्याचं भूमिपूजन कार्यक्रम पार पडला आहे याचं काम आता सुरू होत आहे आणि हा संपूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता आज आपण धरलेला आहे ज्या पद्धतीनं आपल्या जुन्या आर टी ओ ऑफिसच्या रस्त्याचं काम झालं त्याच पद्धतीनं या रस्त्याचं पण नियोजन सगळं केलं आहे या रस्त्यात कॉन्क्रीटचं मेन कॅरेजवे असेल स्ट्रीट लाईट असतील डेकोरेटिव्ह ज्या आपण बघतो त्या त्याचबरोबर सुशोभीकरण पण पण लोक चालायला पण या रस्त्याला बरित असतात त्यामुळं चालणाऱ्यांसाठी पण तिथं थोडंफार चालताना ह्या बसायला थोडं फिरायला वगैरे त्याचबरोबर आपण बघतो काही ठिकाणी इथं रोडला फळं विक्रेते वगैरे पण बसलेले असतात तर त्यांना पण आपण मला वाटतं फुटपाथच्या आत जो फुटपाथ आहे त्या फुटपाथच्या आत आपण त्यांना जागा उपलब्ध करून देतो म्हणजे त्यांनी व्यवसाय रोडवर करून येईल त्यांनी व्यवसाय करावा पण त्यांनी फुटपाथच्या आत करावा म्हणजे ट्रॅफिकला फुटपाथवाल्यांना पण झालेलं आहे ट्रॅफिक आपण जागांचं हे करून ठेवलं आहे तिथं आपण त्यांनाही देणार आहे म्हणजे रस्ता मोठा करत असताना व्यवसाय कोणाचे येऊ नये हा पण आम्ही त्याच्यामध्ये घेतले आणि मान्य गडकरी साहेबांनी या रस्त्याला बावन्न कोटी रुपये दिलेत मी त्यांचे सातारकरांच्या वतीनं मान्य नितीनजी गडकरी साहेबांचे आभार मानतो पुढंसुद्धा बरीच कामं आपण प्रस्तावित केलीत ती पण येतील आणि काम पण चांगलं दर्जाचं होईल कारण अरुण देसाई आपले जे सातारचे अतिशय चांगले कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी हे काम घेतलं आहे आणि चांगल्या पद्धतीनं क्वालिटीचं काम जसं काचचा रस्ता झाला जसा जुना आर टी ऑफिसचा रस्ता झाला जसा आपला पोहे नाकाचे वाडेपाटा रस्ता झाला त्याच पद्धतीचं काम या रस्त्याची सुद्धा लवकरात लवकर पूर्ण बाबा याला कालमर्यादा काय दिलेली आहे का किती दिवस मला वाटतं आहे दोन वर्ष चोवीस चोवीस महिन्याची कालमर्यादा आहे याला कारण कॉन्क्रीट करायचं सगळं तर मग चोवीस महिन्याची कालमर्यादा आहे आणि त्याच्या मला वाटतं त्याच्या आधीच काम संपलं